हॅलो, नमस्कार सर, मी मिसेस सुरेखा राऊत.
हां.
मला गुडघ्यांना खूप त्रास होता, म्हणजे मी 50 मीटर पण पायी चालू शकत नव्हती आणि गुडघ्यांच्या खाली इतकं स्वेलिंग होतं की दोन दोन गुडघे दिसायचे आणि गाडी चालवणं बंद, मॉर्निंग वॉक बंद, सगळं बंद झालं होतं.
बरं. बरं.
मग तुमच्या इथे मी इथे गेली आणि औषध घेतलं तर मला 15 दिवसातच रिलीफ झालं. आता 6 महिने झाले मी औषध घेते आहे रेग्युलर.
ओके, म्हणजे हां, रुमॅटॉइड arthritis वगैरे असं डायग्नोसिस होतं का?
आता सगळं ठीक. हो, नाही, गुडघ्यांना डॉक्टरांकडे हां सूजही होती आणि बॅक साईडला पण खूप पेन होतं आणि ॲलोपॅथीचं औषध घेतलं मी आणि आयुर्वेदिकचं पण घेतलं.
rheumatic arthritis, सूज यायची. हां हां हां.
मग अर्थोवाल्यांकडे गेली, त्यांनी म्हणालं की ऑपरेशन करावं लागेल, नीमध्ये प्रॉब्लेम आहे.
ओके, मग आमच्या treatment मुळे ऑपरेशन वगैरे काय करायला लागलेलं नाही?
तर मग मी तुमच्या इथे गेली आणि नाही नाही, काहीच नाही. आता ते औषध घेणं बंद आहे आणि तुमचं सुरू आहे.
ओके, चांगली गोष्ट आहे. हां, साधारणपणे किती दिवसानंतर फरक पडला?
मला 15च दिवसात आराम पडला.
15 दिवसामध्ये सूज कमी आली का?
हां, हो, 15 दिवसात.
हां, मला वाटतं आपण काय भेटलेलो नाही आधी, मला माहीत नाही म्हणून मी विचारतोय.
हो, 15 दिवसातच आराम पडला आणि मी चालते आता, गाडी चालवते, मॉर्निंग वॉक करते, काही प्रॉब्लेम नाही.
हां हां हां, मग आता काय सूज वगैरे किंवा दुखणं वगैरे काहीच नाही?
सूज नाही आहे, पण पायी चालताना थोडं पाय पहिले तर खूपच होतं की मी चालूच नव्हती शकत.
हो, बरोबर
म्हणजे इथून इतकी चालताना मला म्हणजे खूप प्रॉब्लेम होता.
बरोबर.
आता तर बिलकुल मी चालू शकते, गाडी चालवू शकते. गाडी चालवणं पण बंद झाली होती माझी आणि मॉर्निंग वॉक पण बंद झालं होतं, आता ते पण सुरू आहे.
वा, छान, चांगली गोष्ट आहे.
त्याच्यामुळे.
धन्यवाद. हे जे disease आहे त्याला rheumatic disease असं म्हणायचं. यामध्ये सूज येते, ऑटोइम्युन disease आहे यामध्ये, म्हणजे आपोआपच हा आजार होतो आणि रुग्णांच्या सांध्याला सूज येणं, म्हणजे लहान सांधे किंवा मोठे सांधे सूज यायला सुरुवात होते. ह्याला पण treatment नाही आहे, म्हणजे पेन किलर सोडून treatment च नाही आहे, किंवा मग स्टिरॉइड दिले जातात. आता मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे पहिल्या 15 दिवसामध्ये रिलीफ मिळाला, म्हणजे एवढं फास्ट हे modern होमिओपॅथीचं औषध काम करते. त्यांना काय वेदनाशामक तर खायची गरजच भासलेली नाही त्यांच्याच म्हणण्यानुसार. तर अशी गोष्ट आहे, एकदा मूळ आजार कमी यायला लागला की वेदनाशामक किंवा दुसरं कोणत्याही प्रकारची औषध घ्यायची गरज भासत नाही. ही यातली महत्त्वाची गोष्ट आहे.